विकासाचा हुकमी एक्का असलेल्या आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विकास कामांच्या जोरावरच बेडग जिल्हा परिषद व पंचायत समिती गणातील उमेदवारांना विजयी करण्याचा मतदारांचा संकल्प. राजू कोरे. विजयनगर येथील भाजपच्या प्रचार फेरीस मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विकासाचा हुकमी एक्का असलेल्या आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मतदारसंघात कोट्यावधी रुपयांचा निधी देऊन गावचा सर्वांगीण विकास केला असल्याने त्यांच्या विकास कामाच्या जोरावरच बेडग जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार सौ अस्मिता बाळासाहेब होनमोरे आणि नरवाड पंचायत समिती गणातील उमेदवार सौ रुपाली महेश कांबळे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचा संकल्प मतदारांनी केला असल्याचे प्रतिपादन विजयनगरचे माजी सरपंच राजू कोरे यांनी यावेळी व्यक्त केला. बेडग जिल्हा परिषद गटातील भाजपच्या उमेदवार सौ अस्मिता बाळासाहेब होनमोरे, नरवाड पंचायत समिती गणातील भाजपच्या उमेदवार सौ रुपाली महेश कांबळे यांच्या प्रचारार्थ विजयनगर येथे गावातून उमेदवारांनी घर टू घर प्रचार फेरी व पदयात्रा काढून मतदारांना मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी भाजप उमेदवारांनी काढलेल्या प्रचार फेरीस मतदारातून उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या फेरीमध्ये बाळासाहेब होनमोरे, सौ अस्मिता बाळासाहेब होनमोरे, सौ रुपाली महेश कांबळे, विजयनगरचे माजी सरपंच राजू कोरे, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सौ प्राजक्ताताई कोरे, नंदकुमार कोरे आदींसह गावातील भाजपचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यामध्ये भाग घेतला होता. विजयनगर, नरवाड, बेडग, मल्लेवाडी या गावातील रस्ते, लाईट, जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी योजना तसेच विविध विकास कामांसाठी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी कोट्यवधी रुपयांचा निधी दिला असून या निधीतून अनेक विकास कामे पूर्ण झाली आहेत. या विकास कामांच्या जोरावरच बेडग जिल्हा परिषद गट व नरवाड पंचायत समिती गटातील दोन्ही भाजपच्या उमेदवारांना विजयी होण्यात कोणतीही अडचण नाही. या गावातील मतदारांनीच भाजपच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा संकल्प केला असल्याचेही शेवटी माजी सरपंच राजू कोरे यांनी यावेळी सांगितले.
विजयनगर या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात आज प्रचार फेरी आयोजित करण्यात आली होती. या जिल्हा परिषद गटाचे उमेदवार जिल्हा परिषदेचे अस्मिता बाळासाहेब उनमोरे आणि त्याचबरोबर पंचायत समितीच्या उमेदवार रुपाली महेश कांबळे यांच्या आज प्रचाराप्रित्यर्थ विजयनगरमध्ये मोठ्या प्रमाणात अशी रॅली काढण्यात आली. डोर टू डोअर, घर टू घर असं सर्व मतदारांना फिरून भारतीय जनता पार्टीच्या विकास कामांच्या जोरावर आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचे सर्वांना आवाहन करण्यात आले. त्याचबरोबर या गावातील आमच्या विजयनगर असेल, बेडग असेल, मल्लेवाड असेल आणि नरवाड असेल, या चारही ठिकाणी या मिरज तालुक्याच्या विकासाचा व आमच्या गावचा विकासाचा हुकमी एक्का आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून करोडो रुपयांची विकास कामं या आमच्या मतदारसंघात झालेली आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व लोक काम करतोय. आणि सुरेश भाऊंनी त्यांच्या कार्यकालामध्ये आज आमच्या गावामध्ये प्रचंड अशा मोठ्या प्रमाणात या बेडग मतदारसंघात मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी दिलेला आहे. बेडग असेल, मल्लेवाडी असेल, नरवाड असेल, विजयनगर, चारही गावांना. आज मल्लेवाडीसारख्या गावाला पिण्याच्या पाण्याच्या स्कीमसाठी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सुरेश भाऊंनी मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे. नरवाडला जलजीवन योजनेअंतर्गत निधी दिला आहे. त्याचबरोबर बेडगेला देखील दिला आहे, विजयनगरला देखील मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे. सर्वांगीण विकास करण्याचं जे सुरेश भाऊंचं स्वप्न आहे ते येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडून देऊन हे सुरेश भाऊंचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्हाला सर्व गावकऱ्यांनी आम्ही ठाम निर्धार केला आहे की येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीचे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद दोन्ही उमेदवार आम्ही पूर्ण ताकदीनं निवडून आणू असा सर्व गावानं संकल्प केलेला आहे. आज देशात व राज्यात केंद्र शासन आणि राज्य शासन हे दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे आणि सर्व मतदारसंघातील नागरिकांचं मत आहे की जर राज्यात आणि केंद्रात भारतीय जनता पार्टीची सत्ता असेल तर निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून दिल्यास नक्कीच त्या त्या दोन्ही उमेदवारांना चांगल्या पद्धतीने निधी मिळेल आणि मतदारसंघाचा विकास होईल, कायापालट होईल. या भूमिकेत या जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार आज आहेत आणि सर्वांनी निर्णय घेतलेला आहे की राज्यात ज्यांची सत्ता आहे, ज्यांची केंद्रात सत्ता आहे, त्यांच्याकडूनच आपला विकास होऊ शकतोय. इतर पक्षाला मतदान करून आपलं मत वाया घालवण्यापेक्षा निश्चितपणानं ते कमळापुढचं बटन दाबून आपण निश्चितपणानं त्यांना मोठ्या प्रमाणात निवडून देऊन राज्यातील आणि केंद्रातील निधी आमच्या जिल्हा परिषदला असो, पंचायत समिती असो आणि गावात असो, तो आणण्यासाठी फार मोठी मदत होणार आहे. आणि त्यामुळे सर्व मतदारांनी निर्धार केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीला आम्ही पूर्ण बहुमतानं निवडून देऊ असा ठाम विश्वास मतदारांनी सर्व मतदारसंघातील व्यक्त केलेला आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.